रामे आपण मारिले लागता क्षण मुक्त करो निधन स्थान द्विजादान दिदल्या.
हो. ओम नमो जी आध्या वेद प्रतिपाद्या जय जय जी संसवेद्यात्मरूपा देवा तुझी गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणी निवृत्ती दासु अवधारी जोजी भगवान. प्रभू रामचंद्राची सुरस अविट गोड पवित्र कथा पुण्य पावन पवित्र सायाळ नगरीमध्ये बऱ्याच दिवसापासून रामायण आहे. जास्त बोलायला वेळ नाही, कारण या ठिकाणी वेळ बराचसा आधीच्या लोकांनी घेतला आणि आमच्या बोकंडी आलेला आहे. असो या ठिकाणी असणार आता कोण मारुतराय रामायण सांगू लागले, महावैष्णव मारुतराय या ठिकाणी असणार खर दूषण त्रिशिरा या शूर्पणखेचे भाऊ होते. चौदा हजार राक्षस मारले आणि त्या ठिकाणचं जे जन होतं, स्थान होतं, ठिकाण होतं ते द्विज म्हणजे बामणाला दिलेलं आहे. बोला.
ऐकून याते मात तळमळी लंकानाथ सीता हरणासी उदत चरणार्थ करू आला.
हो हो. महाराज, अशा प्रकारे असणारे एवढी बातमी राजा रावणाने ऐकली. ऐकल्याच्या नंतर रावण असणारा सीतामाईचा छळ करायला आलेला आहे.
मृगवेश दिदला मारीचासी देखता सीता उल्हासी तोच्या मागे कांचोळीसी श्रीराम त्यासी मारू गेला.
हो हो. वा वा. हो हो. महाराज, मृगवेश असणारा हरणाचा वेश मारीच राक्षसाला दिला आणि त्या ठिकाणी असणार ते कांचोळी शिवा मागावं असं सीतामाईला वाटलं. मागणं हे वाईट आहे महाराज, मागू नवं, त्याला काय करू वाटणार काय, पर्यंत मागल्याशिवाय कोणी राहिला. चला.
मायेचा मृग निघे बाहेरी राम काढून नेला दोरी जटायू तरू गेला वनांतरी सीता सुंदरी एकली.
हा हा. बर. महाराज, अशा प्रकारे मायेचा मृग होता, हरण होता, हरण आवडलं, रामायण घडायचं होतं. मारोत्र्याच्या मुखातून सुंदर रामायण चालू आहे, याला लघु रामायण म्हणतात. अशा प्रकारे असणार त्या ठिकाणी हरणाच्या पाठीमागे राम गेलेला आहे. बोला.
रक्षण ठेविला लक्ष्मणा
हा
ऐकोनी माया मृग वचन त्याच करुणी आचरण
वा. बर.
दिला दौडून सीतेने.
महाराज, त्या ठिकाणी असणारा रक्षणासाठी लक्ष्मण होता. लक्ष्मणाला रक्षण ठेवलं, परंतु सीतामाईनं काय अपशब्द.